हाय मित्रांनो, छोट्या चांगल्या खातोय शेंगा आणि मी आताच जस्ट नाव खालनं अं, जालनाची खेप आणली गावापासनं पार हाजी यालाची.
संग्राम बसलाय ट्रॅक्टर.
हो का, ट्रॅक्टर आणि टायली इथंच ही अनुभव टायली आणि ट्रॅक्टर जालनाचा आहे.
संग्राम बसलाय.
जालनाची टायली आहे ती भाऊ खात भरत होता, त्यामुळे मग ही टायली घेऊन गेलतो मी. आणि आता मी गुरं फिरं पाणी पाडल्यात, बाहेर बांधल्यात. आणि छोट्याला म्हणलं तिकडून तर छोट्या चांगल्या म्हणला मला तुझ्यावर व्हिडिओ काढायचा आहे. म्हणलं चलो. आणि चांगल्या काय सुद्धा बोला नाही आता काय करा. संग्राम बसला ट्रॅक्टरमध्ये मस्तपैकी आणि आम्हाला तिकडं घ्यायचं आहे दर.
खिडकी आणलं काय यांनी? खिडकी आणली त्यांनी आज.
आणले असते ना वाटते.
दिसले हात मागाशी काय म्हणून म्हणून
हम्म दिसले होते ना तुला? कुठं दिसले होते रे छोटू?
मग कुठं घरीच होत दिसले.
मित्रांनो, अशा प्रकारे व्हिडिओ काढतोय. म्हणलं बघाव जरा दाटका बुटका काय होतोय का नाही. वय छोडे.
लाकूड लयच मोठं आणलंय गाड्या, कोणी आणलंय काय एवढं तर लांबट लांबट.
कोणी कुठे कवा कोणा कोणाच्या सोडलं या?
आपलं पहिले असं दरबार
त्या हाजाकडं होय, त्या रामुशाकडे कोणाकडे का त्या हाजाकडे सुतार नेटाव सोडलंय काय मग?
कुठं नेत
ते मला वाटतं सोडलं असं. मग इकडे नाळे पाहिजे ती डांक्यावर कुठून मग मग काय मग काय मोकळीच असेल नाळे बाईला.
तिला असते सवय माहिती का नाही बाई?
दोन डंक आहे तिच्याकडे, तिच्याकडे दोन डंक आहेत
कुठं आहे नाही बाई?
तिकडे सावतामाळे मंदिराकडे.
आणि त्यांना कवा कळायचं तिथं जायचं?
तिथं विचारायचं असतात नंबर. अनबा सोडा गेलता ना
पाच नंबर आहेत म्हणलं आणि आता काय म्हणते तर आठ नंबर आहे ते.
मग हो. ते आता वहिनीला म्हणायचं घ्यायचं असतं पटकून नंबर लावून मध्ये ती राडा झाला.
वहिनीला म्हणलं कारण सांग काय तरी. वहिनी म्हणते बघते आता एकदा काय म्हणते ते.
मला आलता फोन मला बी. मी म्हणलं त्यांना काहीतरी कारण सांगा आम्हाला अर्जंट पाहिजे, काय घरी तिकट नाही काय नाही असं सांगा म्हणलं.
काय बा?
अरे ते सुताराचे ते सुतार नेटा तिकडं सोडलंय वहिनीला अनुभव नेऊन ते आठ नंबर आहेत पुढं तिकटाला वहिनीच्या.
असं जा कसं
ते म्हणतंय आज व्हायच नाही उद्या या.
मग जोरात पाहिजे अजून.
मग येतात घेऊन.
जातो की थोड्या वेळाने, पाच दहा मिनिटात. आता त्याला विचारतो म्हणलं तर वहिनी, मग बघ काय म्हणतात काय.
तिखट नका ठेवू म्हणा तुला. फक्त मग आता मला काय आणायचं तिखट नको ठेवू म्हणा.
मित्रांनो, तिकटाचा विषय चाललाय.
काय नको भाज्या काय नको.
लय लय नंबर होता मग मग ते म्हणायचं त्यांना.
मागाशीच म्हणायचं असतं.
त्यांना
<laughs> <laughs>
पण लय कडव कशाला घ्यायचं का घ्यायचं?
मित्रांनो असं चाललंय नियोजन. आपल्याला एका साऱ्याच करायची. हिथनं हिथनं एवढं तिथं गॅस एक दर त्या कडावर
अरे नाही म्हणे इकडं.
इथं वय
शेंगाच खातायचं तरी फिर खांदायच्यात का नाही का आपल्याला आज?
अरे माप घ्यावं लागणार आधी.
माप घ्या बरं, हे साऱ्या चाललं की.
मग कसं करायचं घ्यायचंय उभं होय
हा त्यावर साऱ्याच करायचे,
आणि एवढी शेत बसन का?
लांब करायचे वहिनी आपल्याला, हितवर करायचे पार.
आणि मग शेतात कशाला खांदलंय आबाने?
चेन सारलंय हो बाजूला. तात्याला तात्या कुंकड गेला हो आमचा
तात्याला काय पैसा
आले असं
वहिनी.
आबान तात्या आलते पण कुठे गेले काय?
तात्या घरात नाही वर गेला तिकडे चलत, मी मागाशी बघितला.
काय ते घरात बसला असं तिकडे तिकडे गेला असं डिशी बी आली.
दादा ह्या चार फुट आहे.
टाके चार फुटाच माप तिथं पुढं. कोण करायला लगेच बोटानी अंगठ्यानी टेकवा जाग्यावर हाताने लगेच असं बोटानी वाडा. हाय असं हात टेकवा दुईकड दोन म्हण.
बारा दाजी त्याला कसं गॅप दिसतोय की
हा काय
त्यांनी ठेवलेलं तो गॅप दिसतोय प्लास्टर करायचा
कसला घ्या ते दिसणार थोडे दिवस दिसतंय, परत नाही जा दिसत.
कलर
हम्म
दोन, दोन.
चार फुटाचं करायचे मित्रांनो. कांद्याने डोकेदुखी केली बघा मित्रांनो. झाड फुटल्यात, एक नारळ गेला ह्यातला फेल.
कुठला गेला कस काय हो?
ते काय तिथला त्याला हुंगणी लागली अहो. एक आंबा आलाय चांगला मस्त टस्त झालेला आहे. आणि इथला नारळ भुईसपाट झालेला आहे. मस्त पॅकिंग मस्त की भुईसपाट झाले. इधर भी एक चक्कू का झाड है. तिकडे आहेत बरं का मित्रांनो आंबे झाड. काय झालं, एक तर पडलंय काय काय ना खाली.
मित्रांनो. हाला बी फुटली नव्हती चांगली, मस्तपैकी झाडं लावलेत मित्रांनो, पण झाडांना काट्या बांधावं लागते. झाड लागले तर वाकायला हो बांधाच्या कडे लावल्यात. काट्याचं नियोजन लय दिवस झालं करतोय, करायचंय करायचंय, पण दुसऱ्या कामाने व्हायनाच आहे मित्रांनो. काय कर आहो आणू करतोय नांगरट तिकडे मित्रांनो. चाललंय आता आबाच खांदायचं. चला मित्रांनो, लय कडव घेऊ नका,
का?
फाकल्या परत तिकडं माती नाही, थोडं आतच घ्या,
अरे वरचं पान तर ह्याच्या खाली पडाय पाहिजे ना.
मग घ्या चिटकून, काय अडचण नाही. कोणा केलं का जागोजाग पायऱ्यानी
कोणा काय करायचं तेव्हा?
चार फूट अंतर घेऊन आपल्याला किती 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 खांब टाकायचे त्याच्या अंदाजा थोडं थोडं उकरून घ्या, म्हणजे शेजणी परत खांदायला असं म्हणतोय हो.
मोडला आता तो तिथवर बसल्या पंधरा फूट.
इथं खांदाय का नाही तर
आता पुढच्या कडेचाच खांदा एक घेतला झाला.
चार कोपऱ्यात चार खांदायचे का आधी?
हो, मी मधलं घ्या.
तिकडल्याच माप घेतले
नाही, चार फुटात कुठे घेतलं? पुन्हा ही दोन डर लावला का नाही, तर डरापासून इकडं चार फुटावर घ्या.
खरा मग. हा खांदा खांदा चलन झाला मग थोडं राहिलं व्हिडिओ
तो काळा तात्या.
मित्रांनो. चाललंय नियोजन अशा प्रकारे. हा म्हणतात बांधा आणि चिटकून घेतलं म्हणजे खाली पाणी जाईन वरण पडलेलं कांद्यावर तवटाव. अशा प्रकारे चाललंय मित्रांनो नियोजन. ओके टोके छोट्या बा कसा बसला हा काय बसले तो रश्मी आला म्हणलं मग. चला मित्रांनो, ह्या गोष्टीवर वहिनी निघून गेल्यात तिरक्या तिरक्या, आणि आबा खांत्यात धर. आबा म्हणतात मी एकटाच खांदतोय, पण आता काय करा, थोड्या वेळ खांदाचा आता काय नाही इलाज. मित्रांनो इतक्या दांड्या आणून ठेवल्यात, दोन दिवस झाले नुसती लाकडच आणतोय. हो का, ही इकडं लाकडं इकडं लाकडं, नुसती लाकडच हा ना छोट असं प्रकारे झालंय मित्रांनो वातावरण. आज काय पावसाचं वातावरण नाही हो का, आज झाले दिसलं.
किरमजले झालंय, खरवाट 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 झालंय आबाळात सगळं. आणून लावल्यात बाजाराला विकण्या निघाली. दही दोन आणि लोणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. किती खांदायचं, किती घ्यायचं? अर्धा फूट का फूट? फूट घ्यायचा आहे का? मित्रांनो का चाललंय नियोजन काटा. चलो चलो कुछ तो करते है.
विशाल आला.
कुठे विशाल शेठ? मित्रांनो विशाल शेठ आलेले आहेत. काय नियोजन आहे काय माहिती विशाल शेठचं. तुम्हाला दिसतंय का दारात? दिसलं तर बघा, नाही दिसलं तर राहून द्या.
आले आले. तिकडेच येते ते शाळेत.
चला मित्रांनो, व्हिडिओ एंड करण्याची बारी आलेली आहे जवळ असं मला वाटायला लागले. आता का का काम करतो जरा थोडं फायनल काहीतरी. चला बाय बाय. रामकृष्ण हरी. सकाळच्या भागात सकाळी भेटू. चला बाय बाय.